Hello everyone, good morning. सकाळचे आता 8:30 वाजले आहे. अजून माझी बस अजून आली नाही. मी चाललो आता ऑफिसला. हे बघा, हे आमचे माझे माझे मामा. मस्तपैकी आम्ही खूप वर्षापासून आम्ही यांना ओळखतो. यांचे वडापावची यांची गाडी आहे, खूप फेमस अशी यांची वडापावची आहे. छानसं असं हे सुंदर हे मामाला मी जवळजवळ 20-15 एक वर्षापासून ओळखतो. खूप छान त्यांची हातात टेस्ट आहे. तुम्ही पण कधी या अग्रवाल कॉलेजच्या समोर यांची वडापावची गाडी आहे.
20 वर्ष झाली.
तुम्ही या कधी यांच्या वडापावची टेस्ट बघा तुम्ही कशी असते ती. मी माझ्या ऑफिसमध्ये माझा बर्थडे असल्यावरती यांच्याकडनं वडापाव समोसा हा घेऊन जात असतो. खूप छानसा असा आहे मामाचा स्वभावसुद्धा आहे. तर आत्ताच म्हणा तुम्ही मी छानसे असे व्हिडिओ अपलोड करत असतो. मी माझ्या म्हणजे माझी वाईफ, माझी मुलगी, आम्ही डान्स म्हणा किंवा कॉमेडी म्हणा, हे आम्ही असे बनवत असतो व्हिडिओ आणि आमच्या चॅनलला आम्ही टाकत असतो. तर तुम्ही छान की कमेंट करता, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात. तुम्ही बरेच आमचे जे तुमच्यासारखे आहे प्रेक्षक, ते बोलतात की तुम्ही व्लॉग का टाकत नाही. तर वेळेअभावी पण थोडं जमत नाही. तर जसं जसं वेळ भेटतो तसं तसं आम्ही व्लॉग टाकत असतो.
गरम भाई, ये गरम भाई, गरम भाई, वीडियो निकाल रहा है नहीं
आणि सुंदर असं तुम्ही आम्हाला कमेंट करत असतात.
वीडियो.
हे बघा, हे छान असं हे व्हिडिओ, आपलं वडापावची गाडी. बघा, ते छान सुंदर प्रकारे असे हे समोसे वगैरे बघा.
मेंढा भाई तेरे को 3000 में देता है. 3000 में इतनी बड़ी बकरी मेरे को देता है लाके बोल.
हा, हे बघा, इथे हे चहाची टपरी सुद्धा आहे. लोक इकडे येऊन वडापाव खाल्ल्यावरती चहाचाही आस्वाद घेत असतात.
लई गर्दी क्या आहे.
बघा, तुम्हाला मी आता मामाचं इंट्रोड्यूस देतो. बोल.
20 वर्षापासून मी धंदा करतो इथे अग्रवाल कॉलेजला. 2005 पासून चालू आहे धंदा माझा कॉलेजपासून.
अच्छा, तुम्ही काय काय बनवता याच्यामध्ये?
पण मिसल बनवायचो, वडापाव, वडा उसल, मिसल, समोसा, कांदा भजी.
आणि तुम्ही आता काय बनवता सध्या? आता तुम्ही काय बनवतात?
आता कटलेट, वडापाव, मूग भजी, बटाटा भजी, गोल भजी, कांदा भजी सांगितली तर बनवून देतो.
अच्छा अच्छा, तुम्ही ऑर्डर पण घेत असाल ना?
हो, ऑर्डर बी घेतो मी. 100-200 समोशांची, वडापाव 1000 वडापावची बी येतो कधी कधी सीजनला, कोणता कार्यक्रम असला का.
अच्छा अच्छा, अरे वा. तुम्ही सकाळी किती वाजता गाडी लावता इकडे आणि दुपारी
7 वाजता, दुपार 3ला बंद, 3 3:30 लास्ट 4 फायनल.
4च्या हे बघा, हे यांनी खूप सुंदर प्रकारे आपल्याला सांगितलं आहे. हे वडापावची ऑर्डर सुद्धा घेत असतात. वडापाव, समोसा, कटलेट यांच्याकडे आहे.
हो, येतो होलीला.
जवळ 2-3 मॅन पॉवर सुद्धा आहे. यांची मिसेस सुद्धा असते वडापाव हेल्प करण्यासाठी.
सांग, तुम्ही बोला काय काय हे काय रे घेतली
मी अतिशय उत्कृष्ट प्रकारचं यांच्याकडे वडापावचं हे भेटतं. तर नक्कीच तुम्हीही कधी इकडे आलात तर या वडापावचा तुम्ही आस्वाद घेऊ शकतात.
नाव सांगा. रघुनाथ
तर तुम्ही अग्रवाल कॉलेजच्या समोर हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलच्या समोरच मामाची, वृंदावन हॉस्पिटलच्या समोरच मामाची हे वडापावची गाडी आहे. तुम्ही कधीही इकडे आलात, तुम्हाला हे मस्त गरमागरम हे वडापाव, समोसा, कटलेस हे तुम्हाला भेटू शकते. बघा, हा इथे हे चहावाला आहे. बाजू नाव सांग चहा. चला, आता माझी बस आलेली आहे, मी आता चाललो ऑफिसला. बाय. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. बाय.